मोर्शीवरून सालबर्डी येथे जाणाऱ्या पाळानजीक सिमेंट रस्त्याचे बांधकाम RIPL construction कंपनीने घेतले असून सदर काम हे 80 ते 90% पूर्णत्वास आले आहे. या 8 किलोमीटर रस्त्याचे काम करीत असताना पाळा गावातून जाणाऱ्या रस्त्याचे काम सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात आले आहे. गावातून जाणाऱ्या सिमेंटच्या रस्त्याचे काम RIPL कंपनीच्या दुर्लक्षपणामुळे गेल्या 3 ते 4 महिन्यापासून रखडले आहे. पाळा गावाच्या सुरुवातीस तरोडा धानोरा मार्ग नजीक अंदाजे 100 ते 125 फूट अंतराचे काम गेल्या अनेक दिवसांपासून पूर्णत्वास न केल्यामुळे या ठिकाणी दुचाकीचे अनेक अपघात होऊन अनेक दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. इतकेच नाही तर गोंडपुऱ्यानजीक भिवकुंडी रोड तसेच दापोरी रोड ही चौफुली असून या ठिकाणाहून अनेक वाहनांची सालबर्डी, भिवकुंडी, दापोरी जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. या ठिकाणीही 100 ते 150 फुटाचे सिमेंट कॉन्क्रीटचे काम गेल्या अनेक दिवसापासून न झाल्यामुळे या ठिकाणी सुद्धा अनेक चारचाकी व दुचाकीचे अपघात झालेले आहेत. सदर रखडलेले काम तातडीने करण्यात यावे या मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र सोनागोते यांनी पाळा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सचिन भातुरकर यांना देण्यात आले आहे. सदर रखडलेले काम तातडीने पूर्णत्वास आले नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा या निवेदनातून दिला आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.